पिकास खतं कशी द्यावी? पिकास खतं देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. ज्या शिवारामध्ये ठिबक सिंचनाचा वापर केला जातो तिथं रासायनिक खतांचा वापर खूप कार्यक्षम पद्धतीनं केला जातो. पण ज्या वेळेला शेतामध्ये खतं टाकून देण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र बरेच शेतकरी खतं अशा पद्धतीनं फेकतात की ती खतं पिकांच्या मुळीस कमी लागू होतात आणि अनावश्यक तणं या खतांच्या जोरावर फोफावतात. त्याच ठिकाणी जर ही खतं ऊस रोपांच्या बुडक्यामध्ये थोडी थोडी टाकून घेतली तर ही खतं ऊसांच्या मुळींना खूप कार्यक्षम पद्धतीनं उपलब्ध होतील. अशा पद्धतीनं खतं दिल्यास या खतांचा वापर तण करू शकत नाही आणि अशा पद्धतीनं खतं दिल्यानंतर त्यावर माती टाकावी, जेणेकरून नत्रयुक्त खतांची कार्यक्षमता वाढेल. हा प्रयोग आपण प्रत्येक पिकास करू शकतो आणि प्रत्येक पिकास त्याचे खूप चांगले परिणाम मिळतात. ज्यावेळेला आपण मातीमध्ये खतं देतो त्यावेळेला ही खतं जमिनीमध्ये स्थिर होऊन जातात. ही खतं पिकांच्या मुळीस उपलब्ध करून देण्यासाठी आपण जीवाणू खतांचा वापर करावा. खतांच्या प्रत्येक दाण्यामधून आपण आपला फायदा करून घेणं आवश्यक आहे. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.